Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
ऑपरेशन सिंदूर,देशाच्या संरक्षणाची जबाबदारी खांद्यावर घेणाऱ्या नारीशक्तीचा अभिमान. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या भयंकर दहशतवादी हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांचा बळी गेला. हा हल्ला मुंबई सव्वीस अकरा नंतरचा सर्वात मोठा दहशतवादी हल्ला मानला जात आहे. या घटनेनंतर देशभरात संतापाची लाट उसळली आणि पाकिस्तान विरोधात कठोर कारवाईची मागणी झाली. भारताने या हल्ल्याचा प्रत्युत्तर म्हणून अवघ्या पंधरा दिवसात पाकिस्तान आणि पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधील नऊहून अधिक दहशतवादी तळांवर अचूक हवाई हल्ले करत ऑपरेशन सिंदूर राबवलं. सहा मेच्या रात्री यशस्वीरित्या पार पडलेल्या या कारवाईनंतर सात मे रोजी दिल्लीमध्ये विशेष पत्रकार परिषद घेण्यात आली. विशेष म्हणजे या परिषदेत देशाच्या संरक्षण यंत्रणेचे प्रतिनिधित्व दोन महिला अधिकाऱ्यांनी म्हणजेच लेफ्टनंट कर्नल सोफिया कुरैशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंह यांनी केलं. या नारीशक्तींनी संयम, आत्मविश्वास आणि स्पष्टतेने ऑपरेशन सिंदूरविषयी जगासमोर माहिती मांडली. त्यांनी भारताच्या अचूक कारवाईची रूपरेषा, वापरलेली शस्त्रास्त्रे आणि यशस्वी मिशनचे तपशील उघड केले. कर्नल कुरैशी या सिग्नल कोअरमधील पहिल्या महिला अधिकारी असून त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरही आपल्या नेतृत्वाचा ठसा उमटवला आहे. या पत्रकार परिषदेमुळे केवळ भारताची रणनीती स्पष्ट झाली नाही, तर देशातील महिला नेतृत्वाची क्षमता आणि सामर्थ्यही संपूर्ण जगासमोर आले आहे. ऑपरेशन सिंदूर ही केवळ कारवाई नव्हे, तर भारताच्या नारीशक्तीच्या नेतृत्वात झालेली निर्णायक जबाबदारीची अभिव्यक्ती होती. देशभरातून या महिला अधिकाऱ्यांचे लाखो भारतीय नागरिकांनी मोबाईलवर स्टेटस ठेवून त्यांच्या कार्याचे कौतुक करत आहेत. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.